सुप्रसिद्ध मी आमंत्रित करतो माता की भरत समाननीय लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय फवारी जय फवारी माझ्यासोबत एकदा म्हणायचं आहे सुनले बेटा पाकिस्तान बाप है तेरा हिंदुस्तान सुन पाकिस्तान बाप हिंदुस्तान सुन ले बेटा पाकिस्तान बाप हिंदुस्तान सुन ले बेटा पाकिस्तान बाप हिंदुस्तान आज तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सर्वप्रथम इंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना कर अर्पित करतो आणि ज्यांच्याबद्दल असं म्हटलं गेलं देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था असे छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनाही नमन करतो आणि आज तिरंगा यात्रेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी सुप्रसिद्ध कवी लेखक मनोज मुंतशीर शुक्लाजी आशिष शेलारजी रवींद्र चव्हाणजी पंकजाताई मुंडे मंगल प्रभात लोढा प्रवीण दरेकरजी संजय उपाध्यायजी मिहीर कोटेचा जी सुनील राणेजी अतुल भातकळकरजी पराग शहाजी अमित साटमजी चित्राताई वाघ विद्याते ठाकूर गोपाल शेट्टीजी पवन त्रिपाठी विशेष रूपाने मंचावर उपस्थित असलेले कॅप्टन शंकर कदम सुभेदार किशन कदम श्री विजय जगताप पोपटराव दाते नव्वद वर्षाचे तरुण ज्यांनी तीन युद्धामध्ये भाग घेतला ते सदानंदजी चिखले हवालदार शंकर कुंभार संजय निकम या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेल्या आमच्या स्काउटच्या सर्व या ठिकाणी कॅडेट्स आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आज तिरंगा यात्रेच्या माध्यमातनं आमच्या देशाच्या सैन्य दलाच्या प्रती आमचे धन्यवाद देण्याकरता त्यांच्या प्रती आभार मानण्याकरता आम्ही सगळे लोक या ठिकाणी एकत्रित झालो ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातनं भारतीय सेनेने दाखवून दिलं हमें कोई झुका नाही सकता, हम न झुकेंगे न रुकेंगे न बिकेंगे न थकेंगे अशा प्रकारे भारतीय सेनेची ताकद काय आहे ही ताकद आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाहायला मिळाली पहलगाम म्हणे आमच्या सत्तावीस बांधवांना ज्या बरभरतेना मारण्यात आलं धर्म विचारून मारण्यात आलं कुटुंबासमोर मारण्यात आलं बायको समोर नवऱ्याला मारलं मुलांसमोर बापाला मारलं अशा प्रकारचं बरोबरता पूर्ण भारताच्या काव्हे तर जगाच्या इतिहासात अलीकडच्या काळात आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं जिन इरादोने भारत में इस प्रकार का काम किया है जिन इरादों ने दहशतवाद को भारत में इस प्रकार से हमारे लोगों को मरने पर मजबूर किया है उन इरादों को और उन इरादों के इंफ्रास्ट्रक्चर को चकनाचूर कर दिया जाएगा अरे आप प्रधानमंत्री मोदी जी या नेतृत्व खाली भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलं कारण आमच्या भगिनींच जे कुंकू होतं ते पुसण्याचं काम ज्या आतंकवाद्यांनी आणि ज्या देशांनी केलं होतं त्याला नेस्तनाभूत करण्याकरता ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली आणि ऑपरेशन सिंदूर मध्ये अतिशय अचूक पद्धतीनं प्रिशिसन पद्धतीनं भारतीय सैन्याने आतंकवाद्याचे नऊ अड्डे हे पाकिस्तान मध्ये घुसून त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून टाकले मला सर्वात जास्त आनंद कशाचा असेल तर ज्या ठिकाणी त्या हरामखोर कसाबनी प्रशिक्षण घेतलं तो अड्डा देखील या ठिकाणी नेस्तरागृत करण्याचं काम केलं आणि एवढंच नाही तर आपल्या मुंबईचे अपराधी आप असलेले मसूद अझहर असेल त्या ठिकाणी अबू जिंदाल असेल त्यांनाही ठोकण्याचं काम या ठिकाणी आपल्या सैन्यानी केलं आणि हे नऊ जे काही आम्ही हल्ले केले या नऊ हल्ल्यांचं सगळ्यात मोठं महत्व काय आहे तर पाकिस्तानच्या आतमध्ये ज्या ठिकाणी पंजाब प्रांतामध्ये शेवटच्या टोकाला जिथे त्यांना वाटायचं तिथे कधीच भारतीय सेना पोचू शकत नाही म्हणून सगळ्या आतंकवाद्यांना ज्या ठिकाणी परिवारासहित राहायला जागा दिली होती पना दिली होती त्यांचे अड्डे तयार केले होते ज्या ठिकाणी या सगळ्या आतंकवाद्यांकरता सेफ हाऊस तयार केले होते नेमकं तिथे जाऊन भारतीय सेनेने ठोकलं आणि ते सगळे अड्डे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला हे दाखवून दिला अरे तुम कही पर भी छुपोगे हम घुसकर कर मारेंगे हम तुमको छोडने छोडणेवाले नाहीये हे या ठिकाणी भारतीय सेनेने दाखवून दिलं आणि त्याच्यानंतर पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला मला या गोष्टीचा अभिमान आहे एकही त्यांचा हल्ला यशस्वी होऊ शकला नाही त्यांनी मोठ्या प्रमाणात मिसाईलचा वापर केला त्यांचे सगळे मिसाईल हवेमध्येच भारतीय सेनेने उडवून दिले त्यांनी द्रोणचा वापर करायचा प्रयत्न केला एकही त्यांचा द्रोण हल्ला यशस्वी होऊ शकला नाही त्यांनी एफ सिक्सटीन चा वापर करायचा प्रयत्न केला त्यांचे एफ सिक्सटीन पाडण्याचं काम हे आमच्या डिफेन्स बी केलं <coughs> भारताने हे दाखवून दिलं आमची डिफेन्स सिस्टीम इतकी मजबूत आहे की त्याच्यामध्ये घुसण्याची ताकद पाकिस्तानची नाही एकही एकही हल्ला पाकिस्तान, एक एक पाकिस्तान भारतावरचा यशस्वीपणे करू शकला नाही पण ज्यावेळी त्यांनी हल्ला केला त्यावेळी त्याचा जबाब देण्याकरता भारताने जेव्हा जवाबी हल्ला त्यांच्या सैनिकी तळांवर केला पाकिस्तान घाबरला पाकिस्तानला भारताची केपेबिलिटी माहिती नव्हती ब्रह्मोस ची ताकद ही पाकिस्तानला माहिती नव्हती ज्यावेळी त्यांचं एक एक सैनिकी तळ उद्ध्वस्त झालं त्यावेळी हाच पाकिस्तान जगाच्या पाठीशी सगळ्या देशांकडे गेला आता युद्धबंदी करा आता मध्यस्थी करा आता युद्धबंदी करा आता मध्यस्थी करा भारताने सांगितलं पाकिस्तानला युद्धबंदी करायची असेल त्यांनी आमच्या पुढे गुडघे टेकावे त्यांच्या सैनिकी अधिकाऱ्यांनी आम्हाला फोन करून त्या ठिकाणी विनंती करावी तर आम्ही युद्धबंदी करू आणि पाकिस्तानच्या सेनेला आपल्याला फोन करून विनंती करावी लागली त्यानंतर ही युद्ध बंदी झाली बंधू भगिनी नो भारतीय सेनेची जी ताकद आहे ही ताकद पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळाली जगाला पाहायला मिळाली भारतीय सेना आता अभेद्य आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळालं अशी आपली सेना आणि त्या सेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी याच्यामुळे भारताची ताकद आपल्याला समजली आणि म्हणूनच आज ही तिरंगा यात्रा आपल्या सैनिकांना मान देण्याकरता आपल्या शहीदांना मानवंदना देण्याकरता आणि भारताची ताकद ही जगाला दाखवण्याकरता आपण या ठिकाणी काढलेली आहे मला विश्वास आहे भारताचा तिरंगा असाच फडकत राहील या तिरंग्याला असाच सन्मान मिळत राहील आणि म्हणून सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की सर्व सैनिकांनी आहे माझी सैनिक देवेंद्रजी एकनाथजी देवेंद्र चव्हाणजी नगरजी सैनिक बाजूला बाजूला या बाजूला सैनिकाला पुढे देवेंद्रजी एकनाथजी Annesi Sadandra Sen'e tirana hata diyon Diyanetikani Sadandra Sen... Ya Sen'e kaça hata diyan? Sabahın sabahınca hata diyan? Diyanetikani Bola Mata Ki Baharat Mata Ki Baharat Mata Ki Sena Nedem Joka He Sena Nedem भारत माहित्राकी आता देवेंद्रजी चव्हाण साहेब आणि आपले माजी सैनिक पुढे जातील सगळे त्यांच्या मागोमाग आपण चालू आणि तुकारा बोबळे चौकापर्यंत आपण जाऊ धन्यवाद सुनीलजी सुरे चला सर्व